दोन. घाल आली घाल, भीमा घाल बघ, बाबा घाल बघा, मामा मामी घाल बघ, काका काकी घाल बघा बघा घाल बघा. चार. सकाळ झाली. रतन रतन रमाने बाहेर पाला पाहिला. पाला सुपली रतनने पाला सुपलीत उचलला. ने रमाने पाला सुपलीत उचलला उचलला. सहावा ती ती तिसरा धडा. आला आला पाऊस आला, जलजल जलजल पाऊस आला. काका काका पाऊस बघा, काका काकू पाऊस बघा. पाव आला आला पाऊस आला. कुमार कुमार पाऊस बघ. आला आला पाऊस आला. जेवला शाळेतनं घरी आले.
दोघे सोबती
दोघे सोबती बागेत गेले.
शाळेतून घरी आले.
शाळेतून आले घरी आले. दोघेही
बागेत
दोघेही बागेत गेले.
फिरायला
फिरायला गेले. फुलझाडे व फळझाडे पाहिले. मधाचे मधाचे
पोळे पाहिले.
पोळे पाहिले. मोर मोर बी पाहिला.
मोरही मोरही पाहिली.
मोरही पाहिला. आजचा दिवस मजेत गेला. पाच. मुले सहलीला निघाली. वा रवीही सहलीला निघाला.
रवीही आला सहलीला.
ने आईने
लाडू
लाडू चिवडा दिला.
केले. चपाती चपाती
चपाती उसळ केली.
व उसळ केली.
गरम डगा डब्बा दिला.
आवडीची कैली दिली.
आवडीची कैली दिली. गरम डबा दिला.
नगमा नगमा आली.
नगमा आली, सहलीची बस निघाली.
वैदेही वैदेही आली.
वैदेही आली, सहलीची बस बस निघाली.
हं.
वाचन पाठ एक. काका आला, मामा आला, लाला आला, काल आलम आला.
हं.
चितळ गप्पा. दोन आजी आजोबा मुलगीला बॉल देत आहे. दोन मुलं आणि मुली झुला झुलत आहे आणि दोन मुली फुगडी खेळत आहे आणि दोन मुली कचऱ्याच्या डब्यात कचरा टाकत आहे आणि दोन मुली सायकल चालवत आहे आणि दोन मुलं पळत आहे आणि दोन मुले आणि मुलं फुटबॉल खेळत आहे.
दोन मुलं. हं.
दोन आई बाबांसह दोन मुले आणि मुलं
बाग
फिरायला आले आहेत बागेत आणि एक मुलगा बास्केटबॉल खेळत आहे
पाणीपुरी खात आहे.
आणि एक मुलगा पाणीपुरी खात जेवत आहे.